ते डाव टाकतेत पहिल्यासारखं पुन्हा आता नका करू बर का नाही काय ना, ना, का, का, चर्चा नाही ते बच्चू भाऊ रात्री पण आले होते बच्चू भाऊ आता पण आलेत जे शब्द आहेत आपले चार त्याविषयी शब्दावरती मराठा समाज ठाम आहे मी सुद्धा ठाम आहे ते चार शब्द त्यांनी मध्ये घ्यावेत ही चर्चा झाली आता ते सरकारचे बोलतील मुख्यमंत्र्यांची ओढडी सुद्धा आलेले होते त्यामुळं चार शब्दावरती आम्ही ठाम येत आणि आपण चर्चा करताना आपल्याला त्यांचे काही मुद्दे पटले नाही तर आपण दोन चार वेळेस उठायचा सुद्धा प्रयत्न केला त्यांच्यातून कारण आपल्याला चर्चा नको आहे आम्हाला आता मराठ्यांना न्याय पाहिजे आम्हाला आरक्षण पाहिजे ते जे चार शब्द त्यांच्या तज्ज्ञांना लिहून घेतलेले सरकारच्या वतीनं आलेले मंत्री महोदय होते त्यांचे तज्ज्ञ होते कायदेशीर तज्ज्ञ होते अभ्यासक पण होते त्यांचे उच्च दर्जाचे सगळे अधिकारी सुद्धा होते त्यांनीच ते चार शब्द लिहून घेतलेले तर त्यावरच उपोषण सुटलेलं आहे म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण कशा स्वरूपाचं द्यायचं एक नोंद मिळाली त्या आधारावर कसा लाभ द्यायचा हे ठरलेले जे चार शब्द आहेत त्यावर चर्चा झाली त्यावर मी ठाम आहे हे त्यांना स्पष्ट सांगितलं आणि आता कार्यक्रमाकडे बीडच्या निघालो आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहेत बदलत नाहीत आणि बदलणार सुद्धा असं वाटतं का तुम्हाला नाही आता ते त्यांचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आमचा आहे हा त्यांचा प्रश्न त्याचे चार शब्द त्यांनीच घेतले घ्यायचे का नाही त्यांनी गुन्ह्याचं सुद्धा तसंच केलं गोड बोलून गुन्हे मागे घेतो घेतो म्हणले घेतले नाहीत आतापर्यंत महाराष्ट्रातले सगळे गुन्हे तसे ठेवले ते डाव टाकते त्याच्यामुळं आमची फक्त सरकारला एकच विनंती मुख्यमंत्री साहेबाला देवेंद्र फडणवीस गृहमंत्री फडणवीस की कि पहिल्यासारखं पुन्हा आता नाका करोबर काय नाही भेटलं ना बच्चे भोत आपलेच आहेत म्हणजे या आमच्या सोबतच आहेत पहिल्यापासूनच आ, ते चर्चेसाठी बोलण्यासाठी आले होते काय करायचं कसं करायचं म्हणलं आपण त्या शब्दावर ठाम घेतो ते चार त्यांनी सरकारनं लिहून घेतलेले सरकारच्या मंत्र्यांनी लिहून घेतलेले सरकारचे कायदे त्यांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांची ओळडी सुद्धा आलेले त्यांचे होतं तेच चालू पाहिलं सारखं नुसते चर्चा म्हणलं नाही चालणार त्या शब्दावर ठाम चारही शब्द मधी घ्या कारण ते तुम्हीच घेतलेले आम्ही आमच्याच ठामे आपण दोन तीन वेळेस त्यांच्यातून उठण्याचा सुद्धा प्रयत्न केला कारण आपल्या चर्चाच आवडा आता मी मरा माझ्या मराठा समाजाशी प्रामाणिक राहणार आहे तेच ते काय मोघम त्या शब्दाचं असं करू तसं करू तसं नाही ना असं नाही ते जे ना चार शब्द दिले तेच त्यांनी ते ते आधी घ्यावेत याच्यावर आमची चर्चा झाली त्याच्यावर आम्ही ठाम आहेत आणि ठाम राहणार आहेत फक्त मुख्यमंत्री साहेबांना फडणवीस साहेबांना आमची विनंती की पुन्हा पहिल्यासारखा नका करू हो कारण तुम्ही पहिला जो प्रयोग केला तसा प्रयोग आता मराठ्यांच्या बद्दल करायचा प्रयत्न करू नका कारण तुम्ही अंतर्वादीला एक प्रयोग केलेला आहे आता नका करू नका आम्ही मराठ्यांच्या विरोधात जाऊ त्याचं ऐकू आम्ही नाही थांबणार नाही चर्चा होईल चर्चा चालून द्या आम्हाला काही देणं घेणं नाही उद्याच दिवस त्यांना वेळ आहे परंतु आम्ही आमच्या शब्दावरती ठामेत आम्हाला त्याच्यावरच आरक्षण पाहिजे ते चारही शब्द मध्ये घ्याच मुद्द्यावर चर्चा होत असेल तर त्याच्यामुळेच उडलो ना उठलो कशामुळं मुळे उठलो चला धन्यवाद त्याचमुळे उठलो आम्ही आमच्या कामाला निघालो चल धन्यवाद नाही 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 ते, ते आमच्याकडूनच होते सरकारला काही बोलतील चला धन्यवाद